सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं या वर्षीच्या गळीत हंगामासाठी येणाऱ्या ऊसाच्या एफआरपीसाठी आज आपण एकत्रित जमलेलो आहोत. यामध्ये मागील गळीत हंगामामध्ये असणारा उतारा हा आमचा महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 1275 असा उच्चांकी आहे आणि त्यामुळं आमच्या सभासद बंधू भगिनींचा प्रचंड फायदा होत आहे. आणि म्हणून या वर्षाची भोगावती साखर कारखान्याच्या वतीनं जी एफआरपी आहे ती 3652 रुपये 60 पैसे होते. त्यामध्ये आम्ही संचालक मंडळाने विचार करून धाडसी निर्णय घेऊन आणि 40 पैशाची भर घालून 3653 रुपये ही महाराष्ट्रातील उच्चांकी एफआरपी या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. आणि मी सर्वांना खात्री देतो, सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना खात्री देतो की आत्तापर्यंत ज्या परंपरा आपण या ठिकाणी एफआरपीच्या संबंधी ठेवलेल्या आहेत तीच परंपरा याही वर्षी राहील आणि कुठल्याही शेतकऱ्याचं एक रुपयाचं बिलही या ठिकाणी राहणार नाही. आहेत आम्हाला अडचणी आहेत, प्रचंड अडचणीत आहेत, पण त्या अडचणीवरती मात करून सभासदांच्या हितासाठी चालवला जाणारा हा कारखाना आणि त्यांनी आमच्यावरती ठेवलेला विश्वास, त्यास आम्ही बांधील राहून ही एफआरपी देण्याची ग्वाही देतो. मी सर्व सभासदांना या निमित्तानं विनंती करतो की त्यांनी आपला संपूर्ण ऊस भोगावती कारखान्यास देऊन सहकार्य करावं आणि हा हंगाम यशस्वी करण्यामध्ये आमच्या पाठीशी राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.